सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना सुद्धा आम्ही दिलेल्या प्रमाणच पाहिजे हे दहा महिन्यापासून आम्ही म्हणतोय त्याच व्याख्याप्रमाणे पाहिजे सगळे गुन्हे मागं घेण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेली का आम्ही घेणार म्हणून ते तेरा जुलैच्या आत हे सगळं करायचं मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे सत्तावन्न लाखाच्या नोंदी मिळाल्या ते पण जे काय शिंदेसाहेबाची समिती त्याला एक वर्षाची मुदतवाढ जे आपले विषय ठरलेले आहेत आमचे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट हे आठ नऊ विषय ते शंभूराज देसाई साहेबांना मी त्यावेळी सांगितलेले आहेत आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांना हे विषय माहिती त्यामुळं कॅबिनेट झाली नाही झाली त्यात काय पडायची आम्हाला गरज नाही माहीतच नाही काय ते पण तेरा जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे कॅबिनेटमध्ये तुमच्या मागण्यांवर सुद्धा चर्चा होणार होती आणि ओबीसीचं आंदोलन सुरू झालं त्यांना सुद्धा शब्द दिला होता की कॅबिनेटमध्ये सरकार चर्चा करा शिष्टमंडळ झाले झालं एकंदरीतच मराठा आणि चर्चेमध्ये वादळ नको म्हणून कदाचित ते बी माहीत नाही मला मी कशावर शंका घ्यायचं बोलायचं म्हणून बोलत नाही भाषण करायचं म्हणून करत नसतो मीडियाच्या बांधवात बोलायचा म्हणून बोलत नसतो काही प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहित नाही आणि वादंगन फदंग व्हायचा काय संबंध आहे त्याचा काय संबंध आहे विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागलेत असून मग आता आम्हाला नाही आम्ही किती लढूत विचार करण्यासारख्या गोष्टी राहू राज्याला उभ्या उभ्या राज्याला प्रश्न पडण्यासारखा विषय उभं राज्य उघड्या डोळ्यानं बघतंय आरक्षण असणारे लोक जर असं लढायला ला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा चौपटीला लढतील ना आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही ना। माझ्या मराठ्याच्या पोराचं तर वाटलं झालं आहे मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी कामगार माथाडी कामगार डब्यावाले ट्रॅक्टर आणणारे टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे बैलगाड्या आणणारे सगळे मराठी आता आमचे बीक होतील ना आम्हाला तर आरक्षणच नाही तुम्हाला असून तुम्ही इतकं लढताय मिळू नये म्हणून तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती ताकदीनं लढू आता असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचेसुद्धा मतभेद आता कारण ते जर असून इतकं त्रागा करायला लागले इतका मराठ्यांच्या विरोधात विष वगायला लागलेत तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तेही जाती त्यांच्या जातीच्या लेखरासाठी आता लढणार आहेत कारण तसे संदेश माझ्याकडे बगलेत आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोगळे डोळ्यांनी जे तुम्ही बघताय आरक्षण असून जर इतकं लढायला लागलेत किंवा कुणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन नुसतं बघता का झोपलेलेत का नुसते जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना मग तो कोणत्या पक्षाचा आमदार माझे आमदार खासदार असो ना त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार नाहीत शंभर टक्के उघड्या पाडल्याशिवाय सोडत नाही का सगळ्या मराठ्यांच्या पवारांच्या बाजूने उभा राहिले पाहिजे

तुमचं म्हणणं त्यांचं ओबीसी आरक्षण आलं विरोधी तर ते आज थोडा आहे सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती दोन दिवसापासून आम्हाला काहीच वाटत नाही काय एक नाही आज तुम्ही ते विषय घ्यायला लागलात आम्ही उपोषणाला शांततेत बसलो तेव्हा ते देव काढीत सगळ्या महाराष्ट्रात सभा घेत होत त्याचं काय असतं आम्हाला काय वाटत नाही ते मी ते सांगितलं ना आता तुम्हाला त्यांना असून जर ते इतकं लढायला लागलेत विनाकारण आमचं त्यांचं काय नसून आमच्या विरुद्ध ते इतकं हरडायला लागलेत तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत की यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून हे लढायला लागलेत तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठ्यांनी सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं आपल्याला आप आप तर नाही छे असं आता मराठ्यात चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही आपण तर आता जीवाची बाजी लावून लढलं पाहिजे मला लय बेनिफिट झाला उलट आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला आता म्हणजे कोणत्या पक्षात काय होता इकडे काय होता तर त्यांचे आता फोन येत किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत की पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागलेत आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागलेत मग त्यांना असून जर ती इतकी ताकदीन लढायला लागलेत तर आपल्याला नाही आहे आता आपण किती तकतीन लढलं पाहिजे म्हणजे आता आमच्या चौ नवलट उलट लोक एकत्र झाले पहिल्यापासूनच नाही आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत लहान करणार नाहीत त्याच्यापेक्षा हजार पटीना जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार आहे की कालच माझा होता

त्याच्यामुळे काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला की ते विरोधात नाही ते पहिल्यापासूनच विरोधात आहे व भविष्यात त्यात आहे त्यांनी ले लोकांच्या लेकरांचे मूर्दे कसे पडते आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही मराठ्यांच्या लेकराच्या नारड्याला नख लावायचं काम त्याने व भाविष्यभर केलेलं आहे त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठोत नाही ते आमच्याकडून बोलाल म्हणून

मनात काहीतरी वेगळं ठेवून बसणार आमचाच विरोध नाही तुम्हाला त्याच आंदोलनाला तेच सांगतोय ना मग तेच म्हणतोय ना मी काहीतरी दुःख असत आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचं बघते तुम्हाला हाय ना समजा तुमच्या इरीत पाणी आहे तरी दुसऱ्याची हिरीत मोठी टाकू राहील तुम्ही तुम्हाला हाय ना त्याच्यामुळं त्याला शिरेस वाटत नाही कारण त्यांच्याही समाजाला वाटतय खरं सांगतो पटवून घेत जा त्यांच्याही समाजाला वाटतं आपल्याला हाय ना कशाला मराठ्याला विरोध करायचा उगच त्याचं ऐकून आपल्याला धक्का लागत नाही काही नाही गोरगरीब मराठ्याचे लेकर आरक्षणात आले पाहिजे त्या ओबीस बांधवाला वाटतं गावखेड्यातल्या धनगर बांधवालाही वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे हे आपले कशाला विरोध करतात उगच हे गाड्या घोड्या भरून आणतात म्हणजे हे राजकीय लोक आणतं हे राजकीय लोकांचा स्टंट आहे येतो आणि आमचा विरोध नाही हो त्यांना मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं आणि वर स्लॅप जरी ठेवलं आम्हाला नाही अडचण आम्ही खुलशीपणानं बदला घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतोत आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही काही मिळावं राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही आहेत तुम्ही खुनशीपणानं करताय तुमच्या लेकराला आहे ना आरक्षण मिळून ना आमच्या लेकराला असं कुठं असतंय कारण तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावा नाही यावं याचा मालक मी थोडाच मी थोडाच राष्ट्रपती आहे म्हणून जा तिकडे पाच पंचवीस जण या जरा एक फेरफाटका आणून मी काय माझ्या हातात एक काय का बरं तिथं शंभर मंत्री आले मला काय दुःख आहे ज्याला दुःख कोणाला असतं ज्याला आपण विरोधक मानले त्याला आम्ही विरोधकच नाही मानला आता किती बारा सांगू मानलंच नाही आणि मानणार बी नाही आता सगळं महाराष्ट्रालाच माहिती आहे ना ओबीसी च मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण लय बाप डोकार घेतलेले त्यांनी ओबीसीच सुद्धा बारा गोरगरीबाच बाराबोलीचा मराठ्यांचं सुद्धा लय आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतलेले हा धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी माग सभा घेऊ घेऊ तेवढ्या सभा बरं का जाहीरपणानं सांगतोय मी तेवढ्या सभा जर एष्ठे आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असते ना आता बोध मिळाल्या असते त्यांनी धनगराचा ब्र शब्दसुद्धा नाही काढला की धनगरांना एसटी आरक्षण मिळावं एक शब्द सुद्धा नाही काढा त्यांनी म्हणजे त्यांच्या लेकर डकर घेतलं त्यांचे लेकर धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही मांडला एवढं जर त्या एसटी आरक्षणासाठी लढली तर मागच धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं महत्वाची नाही नाही असं नाही म्हणताय ना, ना असं नाही म्हणता येणार परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ प्रामाणिकपणाने बोलायचा तुम्हाला आमिष रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नावे लागेल ला पण एक प्रामाणिकपणान जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका धनगर बांधव ताकदवर आहे धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय आहे फक्त नेत्यांनी ने हे मनावर घ्यायला पाहिजे आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं आणि एसटीतूनच द्यायचं मराठी खांद्याला खांदा लावून उभा राहणार त्यांची तुम्ही म्हणताय की एन टी मध्ये आरक्षण द्या असं तसं जरांगे विजय म्हणजे कोण एन टी म्हणजे कोण हे तुम्ही धनगरांबाबत बोलताना हे माहिती तरी आहे का खोडा आणि जोडा ही जरांगे यांची राजनीती आहे जाऊन दे त्याला बसा मना कवर चौपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या आहेत त्यामुळे ओबीसीला धक्का त्यांना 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 मी भाषाच कळणार नाही मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय धनगाराच्या आणि ते मला विजेन एन तीन हे शिकवायला लागले काय प्राथमिक शाळे का काय शिक्षक झाले का तुम्ही बोर्ड फळा घेतला आणि लागले लिहायला खडून की मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने ते चांगले व्हावे ते मोठे व्हावे त्याच्यासाठी ताकद लावा आणि कुंकडं बरळत असले तर तुमचा उद्योग तुम्ही बघा बघू आम्ही आमचा मग आता हे कोण म्हणत आहे अच्छा म्हणजे शेवटी आणखी नाही त्याचीच आहे तुम्हाला काय करायचं मी त्याला टार्गेट करीन नाही तर काही करीन तुमचं नामचं काही आहे का त्याने आमच्या याच्यात खोडा घातला हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडणं एकत घ्यायची सवय लागली ही चूक हे फक्त म्हणून गोरगरीब धनगर बांधवा अडचणीत आला हा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून असं म्हणायचं का मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये एकमेकाच्या माग लागाव रोज शांतता राहू नये सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे ही ही याच्यासाठी आंदोलन उभा केलेले का मग जातीय दंगली व्हावा जातीय तेड निर्माण व्हावा यासाठी केलेले काय मग जाऊ द्या आता मला उद्यापासून त्यांच्यावर बोलायचं बी नाही बघू आम्ही आमचं काय विषय काढला तर ओबीसी लक्ष्मण हाके असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहेत

साधा तो ते सांगितलं मी त्यांना पण ते म्हणजे अर्थ काय तर मला काय घेणं देणं नाही जाऊ दे मला त्या विषयात बोलायचं नाही आता था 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 हा आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय काय नाही लक्षात आलं आम्ही किती तळमळीना बोलतोय आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो का बरं एक साधच उदाहरण देतो इथून पुढे ही विषयच बंद करतो मला जर तुम्ही ते तसले प्रश्न विचारायला लागले मग आता एन टी टी म्हणजे काय सांग दहा महिने झालं मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय किंवा देईन तरी म्हणतोय तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजून नाही एकही राज्यातला असा कोणचा आंदोलक हो की तो जर इतकं बोलून जर आपल्या बाजून येत नसेल तर तो म्हणत जाऊ ते येतच नाही तर, तर काय बोलाय त्यांच्या बाजूनही तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसल आम्ही काय बोलावं हो तुमच्याकडून तरीही मी रोज बोलतोय की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो अंगावर घ्यायचं ठरवलं आणि तुम्ही एवढा कोणाला तरी आहे असले प्रश्न विचारणार जस काय आम्ही दाटूमुठी म्हणतो तर अशी भाषा लोकांना हे भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पवरायचं तुम्हीच वाटोळ करणारन खोटं आमच्या विरोधात लढणार आणि आम्हाला आम तुमच्या बाजूनं बोलत असून बी ज्यो तुमचा खरा शत्रू येतो त्यांनी खाऊ दिलं नाही त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही त्यांनी महामंडळ खाऊ दिले नाही त्यांच्याशी तुम्ही हे करताय आणि इथं आम्ही तुमच्याकडून कोण बोलतो तुम्ही आम्हाला असं बोलताय बोलता म्हणजे ते झालं ते बळच य आम्हाला टक्कतू बळच टक्कतू असं झालंय आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काय म्हणत नाही इतके आम्ही मोठ्या मानाचे लोक आहेत करायचं आहे त्यांना वाद नाही फाद नाही खेड्यापाड्यात काय नाही काय नाही त्यांनी हे राजकीय लोकं करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांचे आडून त्यांना आरक्षण आहे त्यांनी त्यांच्या एसटीसाठी लढावं त्यांना त्यांच्या लेकराचं कल्याण होईल यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही मी ओबीसीतून घेतल्याशिवाय थांबत नाही बाकीचं मला इथून पुढं माहीत नाही जातीनुसार गणनेचा विषय आता पुन्हा बंद पडला होता पुन्हा बोलायचं काल छगन भुजबळ आणि सुद्धा जातगण झाली तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असं त्यांचं का का ते असलं चुकून आणतं व रोज संध्याकाळी एकाळी कुआई गाली थका का गाणू रोज सकाळी एकडं चुकून आणतं ते आणि यांच्याकुढं ठेवून देतं आणि ते तिकडं बसतं रोज येतं आणि या आमच्या गोरगरीब ओबीसी जनतेसमोर ठेवत आहे आणि कुंकट जातं का परत मेळा लागत नाही त्याचा परत दोन चार दिवसांनी एखादा प्रश्न उकरून आणतं टाकून देतं इकडं लगेच सुरू होतं असले त्या ते असे उकंडे उकरस्तवं लागली याच्याऐी नुसतं उकांड्यात लोळ आल्यासारखा खेळ आहे त्याचा हा ते आ करना आ नहीं नहीं आ कर ना तुला काय करायचं विरुद्ध विरोधात नाही मी बाजूने नेतो आहे तुला काय करायचं तू एखादं रजिस्टर घेऊन का तू कारण मोजी तर सुरू सुरु काय नाही मला सरकार तू हा असू दे कुणी बी जास्त ओबीसीतून मराठी आरक्षण घेणार कुणी जास्त असू दे मला काय तिकडे सरकारला विचार ना मला

नाही आता बोल करते काईट ना? काईट ना? ते आता काय असतं काही सगळे चिंतक असते त्याला काय कोणी मला मारून टाकीन म्हणतं कोणी म्हणताय त्याला गोळ्या घाली कोणी काय आहे मागं तर असं लिहिलं होतं याला मारून टाकू याला असं करू काचा टॅक्स सापडून देई कोणी काही सोशल मीडियावरती करत होतं पण सरकार पोलीस Uh, मराठ्यांच्या सुद्धा विरोधात असल्यासारखा वागतो त्यांच्या हातात असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत ना अशा गोष्टीला अशा गोष्टीला नाही सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांनाही वाटत असेल घातपात झाला पाहिजे दुसऱ्याचं उलशी काय झालं की लगेच ॲक्शन घेतात आहेत पोलिस सरकारसुद्धा गृहमंत्रीसुद्धा ताबडतोब ॲक्शन घ्यायला लावतात लगे एस पींना त्यांना की इथं इथं पोस्ट पडली कारवाई करा आमकं करा तमकं करा संरक्षण पुरवा सगळं करतं इथं आम्ही आम्हाला मेलेला दाखवून द्या मराठ्याला जिवंत दाखवू द्या आम्हाला कुणी मारून टाकू द्या म्हणू द्या आमच्याकडे काय नाही त्यांना वेळच नाही मराठ्याचं वाटोळ झालं पाहिजे आरक्षणाला देण देत नाहीत मराठ्याला धमक्या दिलेल्या त्याच्यात देण देत नाहीत पण मी नाही भेट फक्त तू ये मना समोर मग सांगतो तुला काच का आता मी काय करू मग तो मला लोकांचे उकंडेव करायची तुम्हाला लोकाचे कामं करायचे तुम्हाला आरक्षण असून तुम्हाला मराठ्याच्या विरोधात लढायचं नाही पटत ओबीसींना ते सामान्य ओबीसीना वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे कशाला विरोध करायचा दुसरं एक वाटतं ओबीसी आणखीन गावखेड्यातलं आपल्याला हाय ना आरक्षण कशाला विरोध करता त्यांना त्यांचा हक्काचं येते ओबीसी काय म्हणतोय सध्या गावखेड्यातला त्यांच्या जर नोंदी सापाड्या असल्या तर त्यांना दिलं पाहिजे आपल्या लोकांनी त्यांना विरोध केला नाही पाहिजे हां त्यांचं जर काही नसल तर ठीक आहे त्यांच्या नोंदी म्हणजे उदाहरणार्थ त्यांचा जमिनीचा सातवार आहे तरी तुम्ही मत त्यांना देऊ नका हे सामान्य उशीला नाही पटत नेत्यांना पटतय विरोध करायला त्यांना नाही पटत असा कोणीच नाही राहू या देशाच्या देशावर या महाराष्ट्रात या प्रतित्वालावर की एखाद्याची वशिला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजून लोकं होतील देणारच नाहीत एखाद्या रस्त्यात एखाद्याला चापट मारली आजूबाजूच्या म्हणणार तो का मारली तसं आमचं आसून जर तुम्ही म्हणताय देऊ नका ओबीसी बांधवाला कसं पटल ते त्यांना वाटतं ना हो ना गोरगरीब मराठ्याच्या लेकराचं कल्याण कारण त्यांचं आरक्षण आहे आणि हे म्हणते नका देऊ ही उघड भूमिका आहे ना आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे एन टी व्हीजेन टी मधी आंदोलनं कोण करतय आहे सभेला लोक कोणाचे विरोध करणारा घरी झोपवतो लोकांना काय पटत नाही का तेव्हा राजकारणी माणूस धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भुजबळ उठली तो आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही धनगराज्य पोरांचं करोडो पोरांचं वटोळं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळं कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नादी लागून एक आंदोलन लढतात आणि धनगर बांधवाचं म्हणणं आहे आपल्याला टीतून मिळालं पाहिजे यांनी तिकडं ताकद जर वापरली एसटीतून आरक्षण मिळवायला तर राज्यातला करोडो मराठा त्यांना ताकद देऊन ते घेऊ लागल नाही बाबा आमचे लय आलेत आमच्या मराठ्याला काही देत नाहीत का आमच्या मराठ्याच लय अवघड कार्यक्रम आहे अवघड येतो मला काय सांगू लय अवघड येते बाळासाहेब दोडकरे नावाचे एक व्यक्ती आहेत जे यशवंत सेनेचे प्रमुख आहेत आणि त्यांनी पावसाळ्या अधिवेशनाच्या तारखेला मला फक्त एकच आहे की मी मी फक्त माझं फक्त एकच म्हणणं आहे आता इथून पुढं मी जाऊ दे तिकडे देखील कोणाला किती समजून सांगितले काही उपयोग होत नाही आपली शक्ती वा शक्ती वायाला आपली घालू नये आपण आमचे आम्ही आमचे ठामेत असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या ताकदीने लढायला लागले तर मी सांगतो ना त्याचं हे देतो ते सांगतो पाटियों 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 मी, मी का नाही म्हणतोय पहिल्यापासूनच ही मी बो आता त्यांना पाठिंबा द्यायची काय गरज मी म्हणतोय तर ते आले आमच्यासोबत का नाही आले काय आमचा प्रश्न संपल्याच्या नंतर धनगर अण्णां मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय ह्या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे घेण्या देण्याचं अंगोर घेणं काम आहे सरकार तरी मी त्यांसाठी घेतले पण त्यांचं ते लक्षातच येत नाही ते आम्हाला घेण्यान देण्याचं विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीचे आम्ही किती ताकदीन हा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा आणि सगळ्या पक्षातले सुद्धा सावध व्हा नका लेकराच्या नड्या नक लक नक, नखलव स्वतःच्या फसावत मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाही आपल्या लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढं जायनात नोकऱ्यात जायनात पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट केलेत काबड कष्ट कुणी नोकऱ्या करत आहे कोणी व्यवसाय करत आहे पण मुलं शिकवत आहे कुणी शेतीत आहे कुणी उसत उडीत आहे कुणी हमाल्या करत आहे कुणी टेम्पो चालत आहे कुणी ट्रॅक्टर चालित आहेत हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे ये येतात तर आपण नसून किती ताकते नावलं पाहिजेत जरा या मराठी सगळ्या भाणावर मागं पुढं याच्या त्याच्या राजकीय पिशा घेऊन पळणारे जरा सावधवा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिलं ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठंच साथ देणार नाहीत विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असू कोणाच हे मराठी जर आता या आंदोलनात आमच्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीच्या तर विधानसभेला एकाही आमदाराला माझे आमदाराला खासदार लिंक पुढे मदती करणार नाहीत आमच्या सुद्धा लोक सगळे ताकते मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करू तो आम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकतेनं उभं राहायला पाहिजे सगळ्या आमदारांना कारण ओबीसी आमदार असला तरी ते मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून येतील त्याला आम्ही काय करावं पण मतदान केलं ना मी तुम्ही पाळलात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आलात तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडं पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागलेत समाज बघतोय ते ते येत आहेत पत्र देत आहेत समाज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबलबाजी असली ते नाही या साईडीचा टायमाला तरीही लोक बघतात की जाऊ द्या येतात ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागलेत आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय तेही यायलेत जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री याला आणखीन मराठीचं वाटलं व्हावं वाटतं का मराठा लय उस हुशार झाला आमचा मला लय गर्व वाटायला लागला वा बा माया समाजाचा चार दिवस लेट मिर आरक्षण पण माया समाजाचा मला लय अभिमान वाटायला वाटा लागला की महा समाज ताकतेने एकत्र आला मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठुली आणि मराठ्यांना एक या प्रेजच्या माध्यमातून माझं खरंच आव्हान आहे आपण हयात आहे तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच राहू द्या लय कामं होते ना आपल्या समाजाचे अन्याय आपल्यावरचा बंद होईल ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतरही खूप संकट आहेत ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले एकजूट अशीच राहू द्या गर्व वाटतं पण मला माझ्या समाजाचं लय शंभर टक्के काने गाजवलं पाहिजे ज्याला हाईत ते इतके एवढे हंतीत तर तुमच्या पोराला नाहीये हे का मराठ्याच्या आमदाराला दिसत नाही का तुमच्या मराठ्यांच्या पोराला नाहीये ज्याला हाई ती इतका त्रागा करायला लागलीत की जसं का एखादं आभाळ कोसळलंय ले। तुमच्या लेकराला काहीच नाहीये ती आक्रोश करत आहे टाव फोडतंय आग आग व्हायला लागली त्याच्या आईबापाची पोरग जर नाही नोकरीला लागलं तर आमदाराचंच काम आहे आवाज उठवणं एक जुटीनं मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्या म्हणणं नसता पुढच्या वेळेस मराठा तुम्हाला दारात उभार होऊ देणार नाही लक्षात ठेवा माझा शब्द तुम्हाला सगळ्याला आंदोलनासुद्धा आणि अधिवेशनासुद्धा तुम्हाला उभारा नाही मी कोणकोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार महाराष्ट्रातला खा कोणचा खासदार मुद्दा मी आहे ना आता तो भागला असल आज मराठ्यांचं गरिबाचं मतदान घेऊन तर वाटत असेल मग पाच वर्ष भागलं पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दा म्हणून सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसेल पत्र घ्या देऊ येऊन देणार नसेल तुला वाटत असेल आता पाच वर्ष भागलं माझ्या जीवावर आलो पण पुढची व्याखणी मराठींनी केली मग ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठ्याच्या तुझ्याचा प्रचार आहेस ना तो या जीवाचे काही असते काळ काळज आमदार केलं राहिले ते पाडेच म्हणून समज मराठी मग लढणार ते यांना यावा म्हणून थोडंच म्हणतोय मी मी किती स्पष्ट बोलतो ते यावं आता म्हणून नाही बोलत मी असं गोड गोड त्यांचा गैरसमज होत असन मग मग त्या बोलायचं बंद करीन मी गैरसमज होत असला तर मी खरं बोलतोय अरे आमचा परिसर आणि परिसराच्या बाहेर आमचे संबंध असतील एकमेकाशी आम्ही एकमेकाशी राहिलोत त्याच्यामुळे ती माया आहे चला एक ना एक दिवस आपण एकमेकासाठी लढू एक ना एक दिवस आपण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून धनगर बांधवांना मिळालं पाहिजे त्यांच्या लेकराचं का चांगलं होऊ नये त्यांनीच का डोंगर दऱ्यात हमेशा कष्ट करावं त्यांचे लेकर अधिकारी झाले त्यांना राजकारण्याच्या मागं पुढे सुद्धा पळणार नाही धनगर बांधवाचं लेकरूच जर जा अधिकारी झाले ते काय आला पर राजकारणाच्या मागं पण त्याच्यासाठी त्याला ते हक्काचं त्याचं असणारं आरक्षण त्याला मिळून द्यावं लागणार आहे त्यासाठी आम्ही लढणारच आमचा प्रश्न झाल्याच्या नंतर मी तर लढणारच मग काय ते आले का नाही आले का मग आज पन्नास पंचावन्न टक्के समाज आमचेच मरणाचे आहेत आणि सगळ्या बाजूने ताकदवर येत आम्ही तसं काही नाही सगळ्या बाजूने पक्के आहेत आम्ही कसं लढायची आमची तयारी काही आडतं चलो धन्यवाद बस